नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर ह्या साईडला चिकन मी भिजू घातले. चिकनमध्ये मीठ आणि विनेगर टाकून 1 तास झालं ठेवले मी, त्याचं लाल लाल वगैरे निघून जाईल म्हणून सफेद होते चिकन. आता ह्या साईडला मी पीठ चुरून घेणार आहे मीठ वगैरे टाकून. चहा वगैरे झाला आमचं पिणं. पीठ पण आता तिंबून ठेवले, थोडंसं अर्धा 1 तास ठेवते. तर पिठामध्ये ना काही जण ना मीठच टाकत नाही, तर मग ती चपाती कशी लागते खायला? तुम्हाला आवडते का तशी? मला तर बिलकुल आवडत नाही. मी खूप जागी बघितले की त्यामध्ये मीठच टाकत नाही. तर मीठ टाका यार, तरच चपाती चांगली लागते, हे की नाही? तर चपात्या करून घ्यायले पटपट. भांडे घासायला लागले आता. एवढे भांडे पडलेत बघा, किती सारे भांडे पडले. तो अजून किचन साफ करायचं बाकी आहे बघा. एवढे भांडे पडले, बाप रे बाप, असले भांडे झाले. तर तर आता झाले बघा सगळं काम, सगळं साफसफाई झाली, ही भाजी पण झाली आहे. तर आईने मॅक्शा घेऊन दिल्या, आता ते आता मला कटिंग करायची आहे. खूप मोठ्या झाल्या आता, तर ते थोडंसं खालून थोडंसं कट करते नाही का. ते बघा, ही कटिंग करायची आहे, लांब झाल्यातले मॅक्शा. एवढी कटिंग करू का? एवढी करू, एवढी करते. ठीक आहे. आता नाही बराबर येईल, खाली लोळणार नाही मॅक्शी, आहे की नाही? एवढी कटिंग केली, आता ह्याला शिवून घेते. इथून शिलाई मारून टाकते, हे की नाही? आणि इथून असं थोडंसं हे असे मुडपून याला पण शिलाई मारून घेते, अशा अशा हाताने शिवून घेते, हे की नाही? तर ह्याला पण तसंच करूया आता.
आता बराबर आहे मॅच. चला आता आम्ही जाता आईला हे सामान नेऊन द्यायला. आई जाते ना, हे दोन सामान घेऊन द्यायचं. निघताय आता. पाऊस पडलाय बघा. जात आहे आता आम्ही. आशिषनं ती थैली घेतली. पाऊस चालू आहे. तर ह्या चट्या घेतल्यात बघा छोट्या भावाला आणि भैयाला गावाकडं. या हाफ चट्या असतात हा, रोज घालायला नाही का, तर घेतल्या त्या. दिव्याला बोलले उसाचा रस पिया, दिव्या नाही पित बघा. आशिष प्यायला लागला. आणि हे मुलुंडचं मार्केट आहे बघा, खूप मोठं आहे. तर हे बघा मुलुंडचं स्टेशन. तर अजून आई ती काय आलीच नाही. तर भांडणं करून घेतल्या होत्या, आता रडतात बघा ह्या मायली की आता बघ. बेबी पण आलाय बघा. का मारलं तू? हा मारू? रडू नको. मारू दाताने बघू. हा सांभाळून जा बघा. हो हो, बाय बाय. आईला सांभाळून ने बघ, त्याला ऐकू पण जायना गेले. गर्दा खूप आहे. हा बाय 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 बाय. जेवण ते करा टायमावर बघा. सांभाळून चढो आईला बघ. लोकलची गाडी लय फास्ट असते बाबा. आज तेवढी काही गर्दी नाही, काय नाही. बाय बाय, सांभाळून जा. आता बसले तर आता उद्या सकाळी पोहोचतात, 10 वाजता पोहोचतात. सांभाळून जा हा. जा जा, मधात जा आई, मधात जा, मधात जा रे. बाहेरच थांबले तर. चला आई गेली, आता आम्ही बी जात आहे घरी. बेबी आलाय बघा, बेबी आमचा. बेबी काय खायलाय? बेबी काय खायलाय? अरे चाव र बरं, स्टॉप करते रे बाबा, जाऊ दे बाय बा. बेबी बेबी ए जाऊ दे बाबा. बाय बाय बाबू, बाय बाय, जाय जाय, बाय.
बघा मार्केट किती मोठं आहे इकडचं, मुलुंडचं मार्केट खूप मोठं आहे बघा, सगळ्या गोष्टी भेटतात. बघा 9:30 वाजले तर आता आले आम्ही घरी. खूप थकले मी आता, घरी आले, चौथा माळा चढून खूप दम लागते. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. जर तुम्हाला माझे ब्लॉग जर आवडत असेल तर शेअर करायला विसरू नका. तर चला बाय, मी इथंच ब्लॉग खतम करते. काळजी घ्या, बाय.